निवडणुका आहेत आणि आपल्याकडे लोकसभेच्या सुद्धा एका जागेची निवडणूक आहे. एक युवक नेते रवींद्र चव्हाण हे लोकसभेसाठी उभे आहेत आणि त्याचबरोबर आमचे एकंदर सहा उमेदवार हे या विधानसभेच्या रिंगणामध्ये आता येथे आहेत. एकंदर मला निश्चितपणे खात्री आहे की नांदेडच्या एक लोकसभेला ज्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला मिळाला त्यापेक्षा आणखी चांगला प्रतिसाद हा आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे मिळणार आहे. आमचे सर्व उमेदवार विजयी होतील. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून येथे आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी पवार साहेबांची, शिवसेना उद्धवजींची आणि आमचे मित्र पक्ष असे एकत्र पद्धतीने आम्ही निवडणूक लढवत आहोत. आमचा एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रचाराचा दौरा सुरू झालेला आहे. मुंबईला सुद्धा पंचसूत्री जाहीर करण्याकरता मोठी जनसभा झाली. सर्व आम्ही महाविकास आघाडीचे प्रतिनिधी तिथे, नेते प्रतिनिधी तिथे होते. स्वतः राहुलजी आले होते, माननीय खरगे साहेब आले होते. आता सगळे सर्व याच्यामध्ये दीपावलीनंतर आता पुन्हा एक वेग हा प्रचारानं आमच्या हे घेतलेला आहे आणि मला खात्री आहे की राज्याच्या पातळीवर सुद्धा आम्हाला महाविकास आघाडीला खूप चांगलं यश मिळेल, चांगलं बहुमत मिळेल.
सर, नांदेड उत्तरमध्ये महाविकास आघाडीचे दोन उमेदवार येणार आहेत. एकीकडे उद्धव ठाकरे सांगतात की आमच्या मशाल या निवडणूक निशाणीवर तुम्ही मतदान करून संगीता ढग यांना विजयी करा. दुसरीकडे अब्दुल सत्तारजी काँग्रेस पक्षाकडून त्याच मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात आहे. मग महाविकास आघाडी बिघाडी आहे का नाही?
आमची काही बिघाडी नाहीये. आम्ही काही ठिकाणी जी मैत्रीपूर्ण काही चार दोन ठिकाणं आहेत त्यातली ती एक आहे.
साहेब, त्याकडे ऍड करतो पुन्हा. शरदचंद्रजी पवार साहेब दोन्ही पक्षाचे नेते आहेत, त्यांनी क्लिअर सांगितले आहे की स्वतः उमेदवार आहे. उद्धवजी ठाकरे काल नांदेडला, त्यांनी सुद्धा प्रेसमध्ये त्यांनी डिक्लेअर केले आमचा उमेदवार त्यात आहे आणि त्याचबरोबर जे दुसऱ्या जे अधिकृत उमेदवार आहेत आहे त्यांच्या काही कोण घेऊन आपलं महाविकास अधिकारी.
म्हणून अब्दुल सत्तार जे आहेत ते विजयी होतील.
त्यांचं पण मताच्या देण्याशी म्हणतो ना, त्या महाविकास आघाडीच्या ताकदीवर आपण लढतोय.
ठीक आहे, ते ते आम्ही आम्ही ते आम्हाला चालतंय, आम्हाला काही अडचण नाही.
बाळासाहेब, आता प्रश्न असा आहे की संगीता ढग
बरोबर नाही. काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी सुद्धा स्वतः काँग्रेस पक्षाचे
कुठं? नाही नाही काहीतरी
काय म्हणतात तुला सर्व
आता सगळे सांगतात, स्वतः उमेदवार सांगतात नाही.
कार्यकर्ता अपेक्षा आहे.
हो, उमेदवार सांगत असताना आपण तक्रार करायचं काय कारण आहे?
नाही, आमचं काय तक्रार नाही हो, तुम्ही बोलत असेल तर आमचं काय म्हणणं नाही, पण आमचं दाखवलं का की
नाही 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 नाही
त्यांच्या उमेदवारांना धोका होऊ नये असं आमचं.
तसे काय असतील तर बंडखोर म्हणून त्यांना
नाही आता
राहुल गांधी
राहुलजी येत आहेत, चौदा तारखेला राहुलजी येत आहेत.
माहिती द्यावी.
नाही, मला मला आता तितकं माहिती नाही, कारण मी बाहेरच्या दौऱ्यांवरूनच आलेलो आहे. परंतु आता स्वतः उमेदवार चौदा तारखेला राहुलजी येत आहेत. हा, चौदा तारखेला किती वाजता ती सभा? साडे साडेतीन वाजता ती सभा आहे. इम्रान प्रतापगडी येत आहेत.
उद्धव ठाकरे यांची साताऱ्यातील वणी येथे सभा होती. वणी हेलिकॉप्टर उद्धव ठाकरेसह मिलिंद नार्वेकरांच्या बॅगची तपासणी झाली. त्यावरून उद्धव ठाकरे संतापले. शिंदे आणि टरबुजांच्या बॅगा तपासणार का? आता महाविकास आघाडीचे कार्यकर्त्यांचे बॅगा तपासणार अशी उद्धव ठाकरेंची टीका.
नाही, आता उद्धवजींची बॅग तपासली याचा अर्थ सगळ्यांचीच तपासली पाहिजे. ते आमच्या आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत. या पद्धतीनं ठीक आहे, त्यांचा तो अधिकार आहे, पण तो अधिकार तो सर्वांसाठी वापरला पाहिजे, सर्वांसाठी वापरला पाहिजे. मग पंतप्रधान सुद्धा असले तरी इथे सगळे काही समान आहे निवडणूक आयोगापुढे. सर्वांचं, पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, सर्वांचं तपासलं पाहिजे. खरं म्हणजे उद्धवजींची बॅग तपासली हे चुकीचं वाटतंय मला प्रथम, पण तपासली, तो अधिकार त्यांचा आहे. पण आता तो सर्वांना सारखा न्याय लावला पाहिजे.
धनंजय महाडिकांनी कालच्या एका कार्यक्रमामध्ये असं वक्तव्य केलं की महिलांना ज्यांनी अं, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आणि दुसऱ्या अं, दुसऱ्या पक्षाच्या सभेत जर असतील त्यांच्या फोटो काढा असं सांगितलेलं आहे. या वक्तव्याकडे तुम्ही कसं पाहता?
खरं म्हणजे एकंदर भारतीय जनता पक्षाची महायुतीची महिलांकडे पाहण्याची दृष्टी याचे अनेक अनुभव आपल्याला येत आहेत, राज्यात येत आहेत, देशात येत आहेत. तुम्ही लाडकी बहिणीला पंधराशे रुपये दिले म्हणजे उपकार करता असं समजण्याचं काही कारण नाही. ठीक आहे, तुमची गुलाम नाही लाडकी बहीण, ही गुलाम नाही की तुम्ही सांगाल तसंच तिला वागावं, तसंच मतदान करावं, तिला कोणाच्या प्रचाराला फिरू नये. ही दमबाजी करण्याची पद्धत जी आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे, निषेधार्ह आहे आणि त्याचा निषेध सर्व लाडकी बहीण आमच्या राज्यातल्या करतील.
महाविकास आघाडी जर आली तर पुन्हा ही योजना चालू आहे का?
आम्ही त्यापेक्षा चांगली योजना पंचसूत्री जर आपण वाचली असेल, आम्ही आम्ही तर चांगल्या पद्धतीनं ही योजना नाही, आम्ही महालक्ष्मी योजना तीन हजार रुपयाची आणलेली आहे, हिच्यापेक्षा चांगली आहे आणि त्याची अंमलबजावणी इतर राज्यामध्ये केलेली आहे, चालू आहे.
आणखीन एक कोणता प्रश्न?
निवडणूक निवडणुकांच्या तोंडावर ज्या पद्धतीने योजना घोषित करण्यात आली, तीन हप्ते देण्यात आले, त्यानुसार हे आमिष दाखवणं काम नाही का सरकारचं?
प्रधानमंत्री
निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगाकडून गुन्हा दाखल करणे अपेक्षित आहे की नाही असं?
नाही नाही त्यांनी तर निवडणूक आयोगानं काही त्याच्यावर बंधनं घातलेले आहेत, ते आपल्या सगळ्यांना माहिती असतील.
यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो हादरा बसला त्यानंतर त्यांनी काही योजना घेण्याचं ठरवलं. खरं म्हणजे प्रथम एक तर त्यांनी स्वतःच्या तिजोरीचा अत्यंत खळखळाट केला होता, त्यानंतर ही योजना घेतलेली. योजना घ्यायला आमची बिलकुल हरकत नाही. उलट आपण जर पाहिलं तर राहुलजींनी यापूर्वी कोरोनाच्या कालखंडामध्ये एक चांगली योजना आणली होती, न्याय योजना म्हणून, ज्या योजनेअंतर्गत गरीब माणसाला सहा हजार रुपये द्या असं त्यांनी सांगितलं होतं. त्या सहा हजार रुपयाचं त्यांनी जे विश्लेषण केलं ते अत्यंत व्यवस्थित आहे अर्थशास्त्रामध्ये सुद्धा, की ते सहा हजार रुपये ज्यावेळेस गरीब माणसं हातात मिळतील त्यावेळेस तो दुकानात जाईल, आवश्यक गरजेची गोष्टी खरेदी करेल. काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी फार चांगलं उत्तर त्याला दिलेलं आहे आणि ते उत्तर असं आहे की बंटवारा करने वाले आप बीजेपी वाले आप हो और कटवाने वाले भी बीजेपी वाले आप हो, तो आप लोग है जो बंटवारा करते, आप लोग दंगल दंगल करून दंगल घडवून लोकांमध्ये द्वेष निर्माण करून ते बंटवारा करतात आणि दंगली करतात, हे तर बीजेपीचं सूत्र आहे.
ते भय दूर करण्यासाठी तुम्ही काय करणार? म्हणजे महायुती काय करणार? आता लोकांमध्ये फार भय झाले, निर्माण झाले.
नाही, आमच्या नाही, साहजिक आहे तर भय निर्माण होणं, परंतु यामध्ये आम्ही जो जो अन्याय जिथं होतो, पण तो असं काही नाही अल्पसंख्याक नाही, कुठं जिथं अन्याय होतो त्या अन्यायाच्या पाठीशी काँग्रेस आणि आमचे सर्व मित्रपक्ष उभे राहत आहेत. तर अल्पसंख्याक अन्याय झाला तिथे सुद्धा आम्ही उभे आहोत भक्कमपणे. आम्ही आमचं राजकारण हे तत्वावर आधारित राजकारण आहे, विचारावर आधारित राजकारण आहे.
तर मुख्यमंत्री राज्यसभेमध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये हे पंधराशे रुपये दिल्याच्या नंतर माझ्यावर विरोध केस करायला दाखल झाले होते. आज ते तीन हजार रुपये देतात, याचा अर्थ काय?
कोण केस करायला कोण केस करायला दाखल
नाही, मुख्यमंत्र्यांमध्ये माझ्यावर विरोधात केस करायला गेले होते.
ते ते म्हणतायत, ते कुठेतरी त्यांचं आर्ग्युमेंट त्यांनी ठरवलंय, त्याला काही अर्थ नाही.
काँग्रेस पक्षाने नागपूरला हायकोर्टामध्ये झालेली आहे.
एका एक एका मित्रानं आता मला एक चांगलं लिहून दिलं, औरंगाबादला एक छोटी सभा होती, त्यांनी म्हणे बटेंगे तो कटेंगे किंवा एक है तो सेफ है. त्यांनी पुढे लिहून दिलं, बीजेपी से दूर रहेंगे तभी तभी बचेंगे, बीजेपी पासून दूर राहिलं तर वाचाल, बीजेपी के झांसे में म्हणजे चक्र चक्करमध्ये येणं में आएंगे, बीजेपी के झांसे में आएंगे तो महंगाई और बेरोजगारी से मरेंगे. ते एखादं सहज तिथलं तिथं लिहून दिलं.
पीएम नांदेडच्या सभेत म्हणाले की काँग्रेसने संविधानाचा आणि बाबासाहेबांचा पहिल्यांदा अवमान केला, ते वारंवार करत आहे.
काय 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 काय
काँग्रेस पक्ष संविधानाचा आणि बाबासाहेब आंबेडकर पंतप्रधान नरेंद्र मोदी नांदेडच्या सभेत म्हणाले.
हे कोण म्हणतो? तेव्हा त्यांनी काय आता पंतप्रधान येते, आपण पाहिलं असेल की लोकसभेच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ते येत होते आणि नवीन नवीन काहीतरी बोलून जात होते.
मंगळसूत्रावर ते बोलले, किंवा एकदा तर असं म्हटले की आपके पास दो म्हैस होगी तो एक काँग्रेस वाले लेके जाएंगे, इथपर्यंत. म्हणजे आता पंतप्रधानांनी काय बोलावं इतक्या उच्च दर्जाच्या यांनी. आमचं आमचं तत्वज्ञान, काँग्रेसचं तत्वज्ञान काय? काँग्रेसचं तत्वज्ञान जे काही आपल्या राज्यघटनेत संविधानामध्ये जे काही आहे प्रिएम्बलमध्ये ते तत्वज्ञान आमचं तत्वज्ञान आहे. काँग्रेस त्या तत्वज्ञानाकरता भक्कमपणे पाठीशी आहे. आणि राहुलजी आता संविधानाच्या त्याच्याकरता आपण पाहिलं असेल की मोठ्या सभा त्यांच्या केवळ राज्यघटनेकरता होत आहे, त्या तत्वज्ञानाकरता होत आहेत.
दाखला दिला, काश्मीरला वेगळा झेंडा आहे आणि इथं भारतात तिरंगा असताना काश्मीरमध्ये वेगळा झेंडा दिला. काश्मीरमध्ये वेगळा झेंडा तिरंगा असताना भारतामध्ये नंतर वेगळा झेंडा दिला, त्याच्यामध्ये पण तफावत दिसत नाही का? असा सुद्धा केला.
काय आता जुन्या गोष्टी काढायच्या. पंडित जवाहरलाल नेहरू काय म्हटले होते त्याच्यावर काय नाही, ते आजच्या याच्यामध्ये त्या त्या परिस्थितीत काही निर्णय झाले असले तरी त्या परिस्थितीचा आता असा उपयोग करणं आणि नेहरूंबद्दल यांच्याबद्दल सुद्धा कशा प्रकारचे वक्तव्य करतात. पंतप्रधान या व्यक्तिमत्वानं खरं म्हणजे कशा पद्धतीनं बोललं पाहिजे, काय ते प्रत्येक गोष्टीत राजकारण किंवा गांधी नेहरू घराण्यावर आरोप हे त्यांचा जीवनाचा भाग झालेला आहे.
ते असं म्हणाले की मराठवाडा कंगाल होण्याला केवळ काँग्रेस जबाबदार आहे.
मराठवाडा कंगाल म्हणजे जायकवाडी काँग्रेसनं केली, म्हणजे काय कंगाल केलं काय? आपले सगळे धरण केली, एवढंच नाही तर खूप मोठ्या प्रमाणावर इरिगेशन जसं केलं तसं औद्योगिकरण सुद्धा चांगल्या पद्धतीने झालं. काँग्रेसनं काही कमी केलेलं नाही.
जेव्हापासून लाडकी बहीण योजना आली तेव्हा महागाईचं ऑप्शन घटलं.
हा
जेव्हापासून लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हापासून महागाई भीषण वाढली.
महागाईचा ना,
महागाई खूप जास्त वाढली लागली.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहाल तर एक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या लक्षात, सोयाबीनचा बाजार काय आता आपल्याकडे सोयाबीन आता बऱ्यापैकी होतं, सोयाबीनचा बाजार काय साडे साडेतीन हजारावर आणली सोयाबीन, जी जून जुलैमध्ये साडेसात पर्यंत गेली होती ती साडेतीन पर्यंत खाली आणली, बरोबर आहे.
शेतमालाचा भाव
दुसरी गोष्ट त्यात लक्षात घ्या की त्यांनी या कालखंडामध्ये खाद्यतेलाची आयात ही वाढवलेली आहे. जे शेड्यूल होतं त्यांचं खाद्यतेल आणायचं त्यापेक्षा जादा खाद्यतेल आणलं, एका बाजूला खाद्यतेल आणलं आणि दुसऱ्या त्याचा परिणाम असा की सोयाबीन इथल्या आपली जी सोयाबीन आहे तिची किंमत कमी झाली. आणि याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो की खाद्यतेल आल्यानंतर त्याला आरोप समजा, खाद्यतेल इकडे जमा झाल्यानंतर ती त्या ड्युटीनं ड्युटीवर राहावं लागते त्या ड्युटीनं, त्यानंतर म्हणजे सोयाबीनच्या किमती एका बाजूला कमी केल्या आणि आपल्या दिवाळीच्या काळामध्ये सगळ्या खाद्यतेलाच्या किमती वाढवल्या.
हो ना.
आणि त्याच्यात नफा कोणाला? ना शेतकऱ्याला आहे, कोणाला नफा येतो? ना सरकारला पैसे गेले ना. हे मधला जो गाळा मोठ्या प्रमाणावर हे कुठेतरी जाणीवपूर्वक सरकारच्या पाठिंब्यानं यात किमती वाढवल्या जातात, ही वस्तुस्थिती आहे.
राज्यात महाविकास आघाडीची बस वाढते प्रचारामध्ये, म्हणून मग भाजपने भान घ्या सुद्धा बोलतायत का बिनबुडाच्या काही काय?
खरोखर हे आपण बरोबर बोललेले, आपल्याला निदान चांगलं आहे तुमचं.
हे भारतीय जनता पक्षाचं भान गेलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यांच्या पायाखालची वाळू घस घसरलेली आहे, त्यामुळे वाटेल तसे आरोप ते करतायत, बेछूट आरोप. आता असं आहे की खरं म्हणजे फडणवीसांनी संविधान पाहिल्यानंतर असं म्हणावं आता हे शहरी नक्षलवाद, त्या लाल पुस्तक होतं म्हणून शहरी नक्षलवाद संविधानाला कसं म्हणता येईल? असं आहे की संविधान आहे आतमध्ये, हे तर पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. मग आता आपल्या घरातल्या माता बहिणी आपल्या सगळ्यांच्या कुटुंबातल्या कुंकू लावतात, मग काय म्हणायचं त्याला? छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस मोहीम व्हायचे त्यावेळेस राजमाता त्यांना कुंकुम तिलक लावायचा, ते लाल असायचा, मग काय म्हणायचं? असं आहे ना, हे हे आरोप म्हणजे बेछूट आरोप आहेत. त्यांना काय बोलावं काय नाही हे सुद्धा सुचते ना. म्हणजे पंतप्रधान असतील नाही तर यांचे हे नेते मंडळी असतील महायुतीची, यांची अवस्था अत्यंत कठीण आहे.
सर,
अजित पवार
जाहीरनाम्यामध्ये आपण एक मुद्दा टाकलेला आहे की शेतमाल शेतमाला शेतकऱ्यासंदर्भीचे इक्विपमेंट आणि त्या संदर्भात जीएसटी आपण हटवू. तर
घ्या, आमचं आजचं उद्दिष्ट हे, आमचं पक्क उद्दिष्ट आज एक आहे की कोणत्याही परिस्थितीत महायुतीचं भ्रष्ट सरकार घालवणं. त्याला भ्रष्ट त्या अर्थानं त्याचं गठनच भ्रष्ट पायावर झालेलं आहे. खोके हे सगळं तुम्हाला माहिती, पन्नास खोके म्हणजे काय तुम्हाला माहिती, मला माहिती काय असं ते, त्याचा पाया तो भ्रष्ट होता. त्यानंतर आरोप करतात पंतप्रधान आणि सत्तर हजार कोटीचा, दुसऱ्या दिवशी ज्याच्यावर आरोप केला तो गेल्यानंतर सगळं परत शांत होतं. हे आता मंत्रिमंडळ बनलं, ज्यांच्या चौकशा चालू होत्या त्याच सगळ्यात जास्त संख्येनं तिथं आहेत. आणि त्यांनी सगळ्यात आणखी एक गोष्ट केली की पक्षांतरबंदी कायदा जो आपण केला होता तो मोडीत निघून गेला, तो संपलाच. म्हणजे आज त्या पक्षांतरबंदी कायद्याचा उपयोग काय असं म्हणायचं पाहिजे. तर हे अशा प्रकारचं सरकार जे आहे आणि भ्रष्टाचाराचा आगर हे केंद्र, हे मंत्रालय बनलं होतं. टक्केवारीची चर्चा चाललेली होती सतत, टक्केवारीनं ओळखले जात होते मंत्री, ही अवस्था. हे सरकार बदलणं हे आमचं पहिलं उद्दिष्ट आहे आणि ते उद्दिष्ट आम्हाला पुरं करायचं आहे. बहुमत आमचं चांगलं असलं पाहिजे याचा प्रयत्न आम्हाला करायचा आहे. आणि त्यानंतर त्यानंतर मग काय मुख्यमंत्री पदाचा आम्ही बसून निर्णय घेऊ.
या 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 निवडणुकीच्या कालावधीमध्ये बऱ्याच बऱ्याच राजकीय नेत्यांची जीभ घसरलेली पाहायला मिळते. जयश्री थोरातांवर सुद्धा अश्लाघ्य भाषेमध्ये बोलण्यात आलं. त्यानंतर शरद पवारांचे सुद्धा त्यांच्या बॉडी शेप बोलण्यात आले. तुम्ही काय राजकीय संस्कृती संपली का राज्यातली, काय वाटतं?
अत्यंत मी आता परत तसं सांगितलं असं नाही, पण मी आठव्या टर्म पूर्ण केली, चाळीस वर्षामध्ये पूर्ण झाली, आता नवव्या वेळेस निवडणूक लढवतोय. या सगळ्या याच्यामध्ये ही टर्म त्या अर्थानं आणि अडीच वर्ष त्या अर्थानं अत्यंत वाईट, आपल्या राजकारणाची पातळी अत्यंत खाली गेलेली अशी आहेत. शेवटी आपले एक पद्धत होती, संस्कृती आपली अशी होती का भाषण आपण करत असायचो, विरोधात भाषण करायचो, तत्वाचं करायचं, विचाराचं करायचं, वाटलंच थोडं चिमटे हे चालायचं, थोडा बुक्का मार चिमटे.
परंतु ती ती लेवलच राहिली नाही त्याच्यापेक्षा खाली. आणि कुणीतरी काहीतरी इतकं वाईट बोलत आणि त्याच्यावर कुणी प्रतिक्रिया, म्हणजे असं दिसतं की एखादा एक जण आहे छोटा कोण, तो तर इतकं वाईट बोलायल्यानंतर भाजप त्याचा निषेध निषेध करीत नाही किंवा असं बोलू नको हे सांगत सुद्धा नाही. याचा अर्थ वाईट बोलणारा तर वाईट आहेच, परंतु त्याच्या पाठीमाग जे हे वाईट बोलणार लावणारी जी बुद्धी आहे, जी व्यक्तिमत्व आहेत, त्यांचा सुद्धा दोष आहे याच्यामध्ये लक्षात घ्या. आम्ही सगळ्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे की ही जी आपली घसरलेली पातळी आहे ती ठीक करण्याची जबाबदारी आम्ही सगळ्यांनी राजकारण्यांनी घेतली पाहिजे, समाजानं घेतली पाहिजे, मीडियानं घेतली पाहिजे.
सर, एक माझा शेवटचा प्रश्न सर. सर.
निश्चितपणे चांगल्या मताधिक्यानं निवडून येणार आहे. आणि असा एक कार्य तरुण कार्यकर्ता जो आहे तो समाजात वावरणारा कार्यकर्ता आहे, अनेक विषय सांभाळलेला कार्यकर्ता आहे, पाठीमागे राजकारण असं काही नाही, ते अत्यंत चांगल्या पद्धतीने अनेक तरुण आपण आता लोकसभेत दिसतात सगळ्या पक्षी याच्यामध्ये, ते खूप चांगलं काम ते करतायत. त्यामुळे तो तो सवाल नाही, ते निवडून येणार मोठ्या मताधिक्याने. दुसरा प्रश्न तुम्ही विचारला आता असं आहे की ठीक आहे, मत मतांतर जे असतात ते लोकशाहीने मान्य केले, राज्यघटनेनं मान्य केले, पक्ष मान्य केले, विरोधी पक्ष मान्य केले, मत मत मतांतर मान्य केले, त्याला तर कोणतीच अडचण नाही. पण त्याला प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा आहे की कोणत्या मर्यादेपर्यंत ते मत मतांतर असावं, त्याचा कसा हे करायचं आपण, म्हणजे ती मर्यादा कशी ओलांडू नये, त्या मर्यादेत कसं वागावं. दुर्दैवानं कधी कधी आता असं ज्यावेळेस होत असेल, कुणीतरी आपल्या मर्यादा ओलांडत असेल, तर दुसरी बाजू शांतच राहील असं तरी का समजायचं? दुसरी बाजू प्रतिक्रिया देणार हे साहजिक आहे. आणि त्यामुळं त्या प्रतिक्रिया लोकांच्या आल्या. त्या दिवशीच वस्तुस्थिती आहे की ते भाषण झाल्यानंतर, त्या देशमुखाचं भाषण झाल्यानंतर सुजय विखे त्या व्यासपीठावर होते, ते टाळ्या वाजवत होते, हसत होते. नंतर ते उभे राहून म्हटले की तुम्हाला वेळ कमी मिळाला, तुम्ही अध्यक्ष आहे आमचे, तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, तुम्हाला वेळ कमी मिळाला, तुम्हाला पुढच्या वेळेस वेळ जास्त देऊ, याचं आपण समर्थन केलं त्यांनी. परंतु पहिल्या पंधरा मिनिटामध्ये गावातल्या सगळ्या काही मला काँग्रेसला मानणारे असं वर्ग होता असं नाही, काही असं स्वतंत्र सगळे रस्त्यावर आले, सगळे स्टेजवर महिला मंडळ आलो आणि त्या गोष्टीचा निषेध केला. हे हे असं असतं की प्रत्येकानं आपल्या आपल्या मर्यादा पाळल्या पाहिजे. माझं मत असं आहे. मी तर मीडियाला याच्यात सुद्धा म्हटलं की इंडिपेंडन्स तपासा आमचं सगळ्यांचं वागणं, तुम्हाला लक्षात येईल.
सर, महाविकास आघाडीची नांदेडची उमेदवार कोण आहे? कारण महाविकास आघाडीच्या.
झाली चर्चा.